Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
महात्मा गांधी पोलीस ठाण्याची मोठी कारवाई, सुगंधी तंबाखू व गुटखा केला जप्त. पाच संशयितांना ताब्यात घेत एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. महाराष्ट्र तसेच कर्नाटक राज्यामध्ये गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला यांची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून पाच जणांच्या मुसक्या महात्मा गांधी पोलिसांनी आवळल्या आहेत. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या डीबी पथकाने नशाखोरी व अंमली पदार्थ तसेच सुगंधी तंबाखू, गुटखा, पान मसाला विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापेमारी सुरू ठेवली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पथक आणि पोलीस उपनिरीक्षक सायबर पोलीस ठाणे सांगली उपनिरीक्षक अफरोज पठाण यांनी संयुक्तपणे कायदेशीर कारवाई करत मुख्तार मेहबूब मुजावर राहणार बिसूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुगंधित तंबाखू आणि पान मसाला याचा एकूण ब्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा साठा जप्त केला होता. त्याच्यावर गुन्हा दाखल करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली होती. तपासादरम्यान सदरचा सुगंधित तंबाखू, गुटखा व पान मसालाचा साठा हा कर्नाटक राज्यातून आणला असून तो सांगली जिल्ह्यातील पानपट्टीधारकांना चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरित करीत असल्याचे निष्पन्न झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी गुटखा तस्करीच्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करून सलीम गुरुसाब आवटी राहणार शाळूनगर बेळगाव, राज्य कर्नाटक, मुख्य सूत्रधार उमेश शंकर पाटील राहणार रतुगल्ली रेल्वे स्टेशनजवळ कुडची, नयूम दिलावर शेख राहणार गणेशनगर, भरतेश सिद्धराम कुडचे राहणार नदीवेस मिरज यांना जेरबंद केले आहे. या पाच जणांकडून गुटखा, सुगंधित तंबाखू, पान मसाला याचा एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा साठा जप्त केला आहे.